नवापूर बस बस स्थानकावरील अचानक सुरू होऊन दुकानावर आदळली त्यामुळे दुकानाचे मोठे नुकसान झाले असून सुदैवाने जीवितहानी टळली मोठा अनर्थ टळला नवापूर बस स्थानक परिसरात नेहमीप्रमाणे बारा ते बारा वाजून तीस मिनिटाच्या दरम्यान नवापूर भोमदीपाडा एम एच चौदा बी टी एकवीस चौदा ही बस उभी होती त्या बसमध्ये विद्यार्थी बसले होते उभी बस अचानक सुरू होऊन ती थेट बस स्थानकासमोर असलेल्या ए वन पान दुकान व पाणी बॉटल दुकानात घुसून दुकानाचे मोठे नुकसान झाले या दुकान मालक एकनाथ मोरे हे किरकोळ जखमी झाले तर दुकान मालक माझ अजिम पठाण स्टिलिना गणेश गावित वय आठ वर्ष राहणार रायंगण आदर्श प्राथमिक विद्यालय येथील दुसरी शिकणारी मुलगी तर सोनाली अनिल गावित वय तेरा वर्ष राहणार रायंगण सार्वजनिक हायस्कूल येथे सहावीला शिकत आहे या मुली या मुलींचा अपघातात या मुली जखमी झाल्या आहेत या दोनही जखमी मुलींवर उपचार सुरू आहे एस टी बस नवापूर येथून करंजी भोमदीपाडा बारा वाजून तीस मिनिटांनी सुटणार होती बेकाबू बसला खाजगी वाहनाचा चालक रोहिदास खेळणार बसस्थानक परिसरातील ट्रॅफिक पोलीस विक्की जाधव जितेंद्र कोकणी यांनी आपली जीवाची पर्वा न करता बसमध्ये चढून बसचा ब्रेक दाबून बस थांबवली अन्यथा मोठा अनर्थ झाला असता घटनास्थळी लोकांनी एकच गर्दी केली घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत उपनिरीक्षक विशाल सोनवणे आगारप्रमुख विजय पाटील यांनी बसस्थानक येथे जाऊन पाहणी केली बसमध्ये बसलेले विद्यार्थी अत्यंत भयभीत झाले प्रसंगी रोहिदास खेरणार पोलिस विकिबाग जितेंद्र कोकणी यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता चालत्या बसमध्ये चढून ब्रेक दाबून बेकाबू बस थांबविल्याने त्यांच्या धाडसाचे कौतुक करण्यात येत आहे मिळालेल्या माहितीनुसार बस ही बस स्थानकावर उभी होती त्या बसमध्ये चालक वाहक नव्हते फक्त विद्यार्थी होते व इतर प्रवासी बसले होते अचानक बस सुरू झाली कशी बस बेकाबू होऊन मोठा अनर्थ करायला निघाली होती बस अचानक सुरू झाली कशी काय झाले असावे त्याची चौकशी होणे गरजेचे आहे बस अचानक सुरू झाल्याची चर्चा व प्रश्न उपस्थित होते यावर जनमानसात चर्चा सुरू आहे जखमींवर डॉक्टर कुंदन बेंद्रे रेचल वडवी यांनी औषधोपचार केले बस स्थानकावर मोठी गर्दी झाली नवापूर बस स्थानकावरून बस अचानक कशी सुरू झाली याबाबत आम्हालाही मोठा प्रश्न आहे या घटनेची आम्ही संपूर्ण चौकशी करत आहोत घटनेची माहिती आम्ही नवापूर पोलीस ठाण्याला कळविली आहे सत्य काय ते समोर येईल अशी माहिती डेपो मॅनेजर विजय पाटील यांनी दिली लोकशाही हक्क न्यूज चॅनलसाठी प्रदीप चौधरी संचालक नवापूर